घटनाएं हुई थी मेरे सामने हुई थी और जिसको आधार बनाकर हमने ये ये फिल्म को है किया हुआ कहीं ना कहीं घटना हुई जरूर होगी क्योंकि आप पत्रकार बंधु है आप लोगों को तो सारी घटनाएं पता होती है, है आपको और एक शख्स रह हमारे बगल में जिनको सिर के ये शख्स वो है जो मतलब की ऑल कॅमेरा ऑफ कॅमेरा तर नाही नाही एक म्हणत घेण्याचं मत पण श्रीपाटेल ती जी मिठी ती मिठी आपण याच्या प्रकार वापरलेली आहे आणि पैसे कोणी नाही दिले आमचे बरोबर नाही गेले तर नाय सर सांगतात बाबू घे याला मिठी दे याला प्रेमाची मिठी प्रेमाच्या मिठीत घ्यायचं आणि कडकडून आवडत त्याला मारून टाकायचं आ, मी स्वतः सुजाता विनोद पवार लेखिका गीतकार निवेदिका अशी ओळख आणि चित्रपटाबद्दल सांगायचं म्हंटल तर जे प्यारेजींनी मला कथा सांगितली त्याच्यावर म्हटलं की डायलॉग हे थोडेसे आधुनिक पद्धतीचे असावेत त्याच्यावर संवाद चित्रपटावर खूप वर्क केलेलं आहे काम केलेलं आहे आम्ही की तो चित्रपट आत्ताच्या पिढीपर्यंत कसा पोहोचवता येईल अनुषंगाने आम्ही त्याच्यावर काम आहे जसं की पती पत्नीचं घनिष्ठ नातं म्हणजे वटसावित्री जे पती जन्मजन्मी हाच पती मिळावा मग हल्ली का नाही करत मुली हे व्रत करतात कुठेतरी मनापासून करतात दिखावा नसतो की जन्मजन्मी हाच पती मिळावा किती संकटात असू दे किती वाईट नवरा असू दे पण आजही आपली संस्कृती आपली परंपरा जोपासत पत्नी त्याच्या सोबतच उभी राहते खंबीरपणे हे दाखवायचा प्रयत्न आहे सावित्री कलियुगातली सा, येत्या सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे मी की हे पिक्चर जे ना सावित्री कलियुगातली एक फॅमिली बॅकग्राऊंड वर पिक्चर आहे आई वडील नवरा बायको पूर्ण पॅकेजच आहे तर पूर्ण फॅमिली बघून पिक्चर बघावं म्हणून ही माझी इच्छा आहे शूटिंग नासाठी केली आहे नाशिक आणि बदलापूर औरण यासाठी गेले सावित्री या चित्रपटाविषयी प्रेक्षकांनी काय आदर्श घ्यावा नमस्कार मी अभिनेत्री श्वेता भामरे आपल्या महाराष्ट्रामध्ये वट सावित्री पौर्णिमा हा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो हाच पती सात जन्म मिळावा म्हणून हा स्त्रिया हा खूप आपुलकीने हा सण साजरा करतात पण आजकाल स्त्रिया जॉबमुळे इतक्या व्यस्त झाल्या आहेत की ते आपली संस्कृती विसरत चालले तर आम्ही या चित्रपटातून याच गोष्टी सगळ्या हायलाईट के करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आई मुलाच्या चुका पांघरून आई मुलांच्या चुकांवरती पांघरून घालते म्हणजे मुलांनी काही चुका, चुका केल्या तर ते वडिलांपासून लपवून ठेवते पण या गोष्टी जेवढा चांगल्या तेवढा त्या ते ते वाईट सुद्धा आहे आणि त्याच्या पुढे मध्ये काय त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात आम्ही ते या चित्रपटाद्वारे दाखवलंय तर मी सर्वांना आवाहन करते की सव्वीस डिसेंबरला आमचा चित्रपट सावित्री कलयुगातील हा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे तर मी सर्वांना आवर्जून आवाहन करते की सर्वांनी हा नक्की नक्की बघा धन्यवाद नाही या चित्रपटामध्ये तुमचा काय रोल आहे मी याच्यामध्ये एक पत्नी आहे आई आहे मी सासू सुद्धा कॅरेक्टर केलेला आहे या के के वेग आधी मी हे असले कॅरेक्टर केलेले नव्हते पण मला एकाच भूमिकेवरती अवलंबून न राहता मला वेगवेगळ्या भूमिका करण्याची आधीपासून मनापासून म्हणजे इच्छा होती आणि ही इच्छा माझी पॅरेलाल शर्मा सरांमुळे पूर्ण झाली आहे आणि मला या चित्रपटात काम करून खरंच खूप छान वाटलं तर तुम्हाला सुद्धा हा चित्रपट बघून नक्की मजा येईल नानासाहेब तुम्ही या चित्रपटामध्ये काय रोल केलेला आहे हा या चित्रपटात मी अ खलनायक म्हणून काम केलेलं आहे अच्छा त्याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला त्याच्यामध्ये काय तुम्हाला घेण्यासारखं आहे की तुमचं जे खलनायक म्हणून काम केलेलं आहे गोल निभावला त्याच्यामध्ये लोकांना काय घेण्यासारखं आहे खलनायकाकडून काय घेतलं जात नाही खलनायक हा चित्रपट जसं नायक असतो तसंच चित्रपटाचा प्राण हा खलनायक सुद्धा असतो अच्छा हो जोपर्यंत खलनायक तिथे असं पॉवरफुल नसेल तर चित्रपट तसं पाहिजे तसं पॉवरफुल होत नाही तर त्याच्यात मी आपलं जयराज नारायण सर जे आहेत ते आणि आम्ही ते वडील आहेत माझे आणि मी त्यांचा मुलगा आहे तर ज्या बिझनेसमध्ये आम्ही आमचे पैसे कोणी परत नाही केले तर ते सांगतात मला नाना घे आला तुझ्या प्रेमाच्या मिठीत त्यावेळेस त्या व्यक्तीला प्रेमाची मिठी देऊन <laughs> तिथेच मी संपवतो यानी मिटी माली की सगळ्यांची फिट्टी वाजते अच्छा डायरेक्ट मी या चित्रपटामध्ये किती गाणी आहेत या चित्रपटात चार गाणे आहेत दोन लव साँगेत हे एक हळदीचं गाणं आहे आणि एक सावित्रीचं गाणं अच्छा हां केस विलन म्हटल्यानंतर थोडं डॅशिंग दिसं पाहिजे म्हणून पूर्ण केस काढलेले आहेत ओरिजन काढलेले आहेत आता केस वाढवले आहेत हां बरं तुम्हाला या चित्रपटामध्ये काय रोल संधी मिळाली मला याच्यामध्ये जोगळेकर हे विनोदी पात्र निभवण्याची संधी मिळाली पण हे पात्र फक्त विनोदी नसून कि मैत्रीसाठी कसा माणूस जगतो म्हणजे मित्र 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 जो आहे तो कशा पद्धतीने एक मैत्री निभावतो असा तो भूमिका आहे प्रत्येक ह्याच्यात तो साथ देतो अच्छा नाव सुजता आहे तर सुजता तुम्हाला या कामामध्ये तुम्हाला या चित्रपटात तुम्हाला कुठला रोल दिला गेला आणि तुम्हाला काय अनुभव आला या तुम्हाला काय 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 संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये आनंद याच्यामध्ये आता म्हणाल रोल तर माझा लेखिकेचा रोल आहे संवाद लेखिका आणि गीतकार या संवाद लेखिका आणि गीतकार म्हणून माझा या चित्रपटात रोल आहे आणि खरं सांगायला गेलं तर सावित्री कलियुगातली चित्रपटाचं नाव असल्यामुळे सत्यवानाची सावित्री हे गाणं तर व्हायलाच पाहिजे आणि म्हणूनच सावित्रीचं सा खूप सुंदर असं गीत आहे या गीताच्या माध्यमातूनच बरीचशी कहाणी जी कथा आहे ती उलगडते हे तुम्हाला त्यात पाहायला मिळेल त्याचप्रमाणे दुसरे एक आहे जे भावगीत आहे या सिनेमातलं ते सुद्धा छान आहे म्हणजे आपले लीड रोल जे करतात त्यांच्यावर चित्रित केलेलं आहे ही गाणी लिहितानाय ना मी चित्रपटाच्या स्टोरीच्या अनुषंगाने ही गाणी लिहिलेली आहेत त्यामुळे ती अशी कथेला धरूनच ती गाणी बरोबर वाटतात असं मी लिहिलेलं आहे आणि मला खूप आनंद वाटला की एक वेगळा सब्जेक्ट आहे एक वेगळा विषय आहे तो आजकालच्या मुलींपर्यंत पोहोचावा की लगेच त्यांचे कंप्लेंट बॉक्स सुरू होतात लग्न झाल्यानंतर की हा असा तो असा अरे पण याच्यात नेमकं काय सुसंवाद घडावा हा अगदी निर्मळ प्रयत्न आहे या कथेतला आणि हा सुसंवाद घडून एकमेकाची सुख दुःख शेअर करून तुम्ही जर मार्ग काही काढू शकता त्या बाबतीत हा सिनेमा आहे आणि मी प्रत्येक आपल्या महाराष्ट्रीयन स्त्रीला असं आवाहन करते की प्रत्येकीने हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहावा आणि नक्कीच मी काहीतरी चांगलं घेऊन जाल अशी अपेक्षा करते धन्यवाद okay. श्वेता महिलांना न्याय मिळेल का हे दिवसाप्रमाणे आता कलिगामधे होत चाललेलं आहे वाढत चाललेलं आहे तुम्हाला तुम वाटतं का या चित्रपटामध्ये बघून की न्याय मिळेल का हो नक्कीच मिळेल जे ज्या स्त्रिया आता ही संस्कृती विसरत चालले आहे ना आमच्या चित्रपटामुळे त्या परत ती संस्कृती सगळे लोक जोपासतील हंड्रेड अँड वन पर्सेंट गॅरंटी मला काही माहिती असेल तुम्ही माहिती द्यावी सत्ययुगातली कलि कलियुगातली सत्य सावित्री हा सिनेमा आता येतोय आणि माझे मित्र यांनी मला इथे बोलवलंय आणि मी त्यांची आता मी त्यांची पत्रकार परिषद अटेंड केली पण त्याच्याबद्दल ऐकून खूप छान वाटलं आणि मला खूप बघायची इच्छा झाली कधी येतोय आणि कधी बघते असं मला झालेलं आहे धन्यवाद मोरे मी या कलियुग सावित्री कलियुगातील या चित्रपट चित्रपटामध्ये पंडितजीची भूमिका करतोय अध्यात्मकाची जोड दिलेली कारण नावच त्याच सत्ययुग सावित्री कलियुगातील आहे म्हणून याला अध्यात्मिकांची जोड दिलेली आहे म्हणून त्याच्या पंडितजीची भूमिका सरांनी सांगली ते मी खूप चांगल्या प्रकारे निभवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर सव्वीस डिसेंबरला हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे तर सर्वांनी पाहावा नम्र विनंती आहे थोडक्यात माहिती द्यावीच सावित्री कलियुगातले हा चित्रपट आता सव्वीस डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे एक अनोखा चित्रपट आहे ह्यामध्ये एक स्टोरी अशी आहे की आपल्याला कल्पना असेल की सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवले होते ही कथा सगळ्यांना माहिती आहे परंतु ही आधुनिक या कलियुगामध्ये आपल्या पतीला आत्महत्येपासून म्हणजे तिचं प्राण कसे वाचवते ह्या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे मी ह्या चित्रपटामध्ये जो नायक आहे त्याच्या वकिलाची भूमिका केलेली आहे आणि खूप चांगला चित्रपट झालेला आहे मला वाटतं ही हा संपूर्ण म्हणजे आप कुटुंबासहित हा सर्वांनी चित्रपट बघावा अशी मी सर्वांना विनंती करतो चॅनेलला आहे ना हा तुम्हाला या चित्रपटामध्ये तुम्ही एक डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे आहे ना तुम्ही या चित्रपटामध्ये डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे तर तुम्हाला काय वाटलं ह्याच्यामध्ये कसा तुम्हाला अनुभव आलेला आहे नमस्कार मित्र डायरेक्टर म्हणून नाही आहे तर एक लेखक म्हणून पण काम केलेलं आहे मी कथा पटकथा ही माझीच आहे आणि कारण माझं घर फॅमिली नातं हे मला माहिती आहे ना तर एक पिक्चर बनवायला जे जेव्हा वेळ आली मला माझ्याकडे तर मी काय सावित्री कलयुगातली जर हा पिक्चर केला असेल तर एक फॅमिली पाहिजे एक चांगले आदर्श माते आ, माता पिता आणि नवरा बायको हे पाहिजे या पिक्चरला आम्ही पूर्णपणे एक फॅमिली बॅकग्राऊंड देऊन या पिक्चरला केलेलं आहे कारण का हा पिक्चर माहिती आहे का जेव्हा लोकांनी बघावं तर पूर्ण फॅमिली बरोबर कारण हे नाही का बाबा दोन लोक इकडे दोन दिवस तिकडे असं नको व्हायला म्हणून फॅमिली पॅकेज आहे या चित्रपटामध्ये प्रेक्षकांनी काय घेण्यासारखं आहे की त्याच्यात तुम्ही माहिती द्यावी नाही मला असं वाटतं की ह्या पिक्चर मॅम मी हे पिक्चरमध्ये काळीच गरज आहे कारण लोकांना आता कळलं पाहिजे हे नातं जे आपलं नात कसं जपवायचं प्रत्येक नातं जे आहे आई वडिलांचे असू दे किंवा मुलाचं बाबा असू दे किंवा अन्न बायक दे प्रत्येक नात्याचं एक गंभीरपणा असतं आणि ते कसं जपवायचं हे तुम्ही दाखवलं आम्ही यांचं असं आहे की या चित्रपटामध्ये यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शर्मा साहेब हे डायरेक्टर आहेत डायरेक्टर ते लेखक पण आहेत तर त्यांचं असं आहे की या चित्रपटामध्ये सगळ्या म मा, महाराष्ट्रामधल्या तमाम फॅमिलींनी चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावं अशी त्यांची आहे आणि या चित्रपटाला सव्वीस डिसेंबर रिलीज होणार आहे या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी या चित्रपटगृहामध्ये जाऊन पहावं अशी आमची इच्छा आहे नमस्कार माझं नाव अमोल डोळे मी चांगला ॲक्टर आहे माझी मूवी झालेले आहे मूवीविषयी सांगायचं बद्दल असं की सती सावित्रीविषयी हा मूवी आहे की मूवी बघण्यासारखा खूप चांगला आहे की पहिल्या महिला कशा राहायच्या कशा वागायच्या आणि त्यांचं एकदा लग्न झाल्यानंतर तेच घर परत महागारी येणं नाहीये तर, तर ते आज नाहीये आज नुसतं लग्न झाल्यानंतर किंवा साधं गेट टुगेदर जरी गेले तर महिला पळून जाते तर हे आजला आज ह्या गोष्टीतून काहीतरी बघण्यासारखं शिकण्यासारखं आहे हे आज पहिल्या महिलांकडून काहीतरी घेण्यासारखं असावं असं मला वाटतं किंवा त्यांना तो इतिहासच माहीत नाहीये आज आपण म्हणतो ना महात्मा चित्र फुले आहेत सावित्रीबाई फुले आहेत झाशी राणे ह्यांचा इतिहास माणसांना माहीत नाही आज तो ती प्रवृत्ती लोकांना माहीत नाही आज फक्त मोबाईल आले तिरियल आले ते चल ठीक आहे ती मार्केटला ती गोष्टीची गरज आहे मोबाईल आला पण त्याचा दुरुपयोग खूप वेगळ्या पद्धतीने केला जातो तर ह्या मधून खूप चांगल्या प्रकारे त्यांनी धापायचं साधन दाखवले की तू मूवी चांगला महिलांनी बघाव आज लोकलमधली लोकल व्यक्ती जरी हातात मोबाईल आल्यानंतर खूप वेगळ्या प्रकारे बिघडली जाते जे आज लग्न झाल्यानंतर काही लोकांना मारलं गेलं जात जात तर खूप वेगळी वेगळी कॅटेगरीज आहेत आणि त्यांनी मूवीमधून खूप चांगल्या प्रकारे दाखवले मूवी एकदा महिलांसाठी खूप चांगल्या पद्धतीचा आहे एकदा महिलांनी बघावं आणि शिकण्यासारखं खूप आहे घ्याव हो, ही नमस्कार तुम्हाला या चित्रपटाविषयी काय सांगायचं थोडक्यात माहिती द्या खर तर अतिशय आनंद होतोय की सुजाता मॅडम आणि मोहन सर यांनी सर्वांनी त्यांच्या सर्व टीमने हा अतिशय सुंदर असा घरगुती म्हणजे फॅमिली सर्व फॅमिली मिळून एकत्र बघतील असा हा चित्रपट त्यांनी बनवला आहे त्याबद्दल माझं त्यांना खूप खूप त्यांना शुभेच्छा आहेत आणि खूप आनंद पण यायचं होतं की आजकालचे सर्व सर्व चित्रपट आपण बघतोय की काही इच्छा आणि काही चित्रपट असे आहेत की आपण जे लहान मुलांसोबत आपण फॅमिलीसोबत पाहू शकत नाहीत किंवा काय अशा सगळा वर्ग जो आहे तो ग्रामीण भागात जसा जास्त वर्ग आहे बरोबर आणि हा चित्रपट तशा स्टोरीवर म्हणजे अर्थात कलयुगातली सावित्री नावातच सर्व त्याच्यामधून समजून जाते की या चित्रपटात काय दर्शवलं असेल आणि अकाने एका नवऱ्याच्या पाठीशी बायको कशी उभी राहते आणि एक नव मुलाच्या पाठीशी आई कशी उभी राहते या विषयावर धरून त्यांनी चित्रपट केला आहे तो सुंदर असा आहे तर माझ्याकडून आणि आमच्या सर्व टीमकडून चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि असेच चित्रपट सर्वांनी ज्या भूमिकेत प्रमुख भूमिका असतील किंवा साइड आर्टिस्ट म्हणून काम केलेलं आहे सर्वांना शुभेच्छा आहेत आणि नक्कीच आम्ही पण चित्रपट मध्ये जाऊन पाहावा शंभर टक्के मी सर्वांना आवाहन करेल की नक्कीच सर्वांनी हा चित्रपट ज्या ज्या चित्रपटगृहांमध्ये रिलीज होतोय त्या त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि चित्रपटाला खूप खूप मनापासून सर्वांनी शुभेच्छा द्या धन्यवाद